अरे बाब अतिशय गंभीर आहे सत्तेमध्ये असलेला किंवा कुठलाही सत्तेमध्ये नसलेलाही लोकप्रतिनिधींनी लोकांच्या समोर एक उत्तम असं उदाहरण ठेवायचं असतं कायदे मंडळामध्ये जे लोक प्रतिनिधित्व करतात त्यांची ज्यांच्यावर कायदे बनवण्याची जबाबदारी आहे त्यांनी जर अशा पद्धतीनं कायदा हातात घेऊन कृत्य केलं तर सर्वसामान्य माणसाला त्याच्यातून अतिशय वाईट मेसेज जातो राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची या संदर्भामध्ये अतिशय स्पष्ट भूमिका आहे की या देशामधला एखादा लोकप्रतिनिधी असो किंवा सर्वसामान्य नागरिक असो कुणीही कायदा हातात घेतला नाही पाहिजे शांततेच्या मार्गानं लोकशाहीच्या मार्गानं कायद्याच्या चौकटीत राहून आपलं वर्तन आणि वर्तणूक असली पाहिजे यामध्ये निश्चितपणे ज्या लोकप्रतिनिधींच्या संदर्भानं आपण बोलताय त्यांची या संदर्भातली गंभीर अशी ती चूक आहे तो अपराध आहे आणि मला वाटतं राज्याचे गृहमंत्र्यांनी या संदर्भामध्ये ठोस पावलं उचललेली आहेत आणि जी काय घटना आहे त्याची चौकशी होऊन योग्य ती कारवाई त्या ठिकाणी होईल अत्यंत दुर्दैवाची बाब म्हणजे ज्या पोलीस स्टेशनमध्ये जिथं सुरक्षितता करता नागरिक जातात त्याच पोलीस स्टेशनमध्ये अशा पद्धतीची घटना घडणं हे महाराष्ट्राला शोभणारं नाही आणि मला वाटतं याची राज्य सरकारनं गंभीर दखल घेतलेली आहे लोकांनी या संदर्भामध्ये पाहिलं पाहिजे की आपण लोकप्रतिनिधी निवडून देत असताना या संदर्भ अशा पद्धतीनं समाजाच्या मध्ये आदर्श वाटावा अशा पद्धतीचे लोकप्रतिनिधी कायदे मंडळामध्ये गेले पाहिजेत अशी आमची धारणा आहे कोणाला कुठल्या पक्षात कोण आहे याच्या संदर्भामध्ये टिप्पणी करण्यापेक्षा सर्वच राजकीय पक्ष असतील त्यातले लोकप्रतिनिधी म्हणून जे कोणी असतील त्यांनी एक साधन सुचिता पाळण्याची अत्यंत आवश्यकता असते आमच्या लोक जनसेवा चॅनेलला लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा